गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे अखेर टोनगाव येथील ग्रामस्थांचे उपोषण मागे घरगुती वीज मीटरसाठी दोन दिवसात वीज पुरवठा जोडण्याचे वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना आमदार किशोर पाटील यांचे आदेश भडगाव येथून जवळच असलेल्या टोनगाव शेतशिवार गट नंबर एकशे एकोणतीस ऑब्लिक एक ऑब्लिक ब या शेत जमिनीत घरगुती वापरा कामी मीटरची डिमांड नोट मंजूर होऊन देखील अद्यापही वीज कनेक्शन मिळाले नाही तर आम्हाला घरगुती मीटरसाठी कनेक्शन जोडून देण्यात यावे यासाठी टोनगाव परिसरातील वस्तीतील शेतकरी कुटुंबांनी दिनांक पंधरा पासून भडगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते उपोषण स्थळी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील व वीज वितरण कंपनीचे कार्यकारी उपअभियंता योगेश पाटील यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांना आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले आहे आमदार किशोर पाटील यांनी या ग्रामस्थांना दोन दिवसात घरगुती वीज मीटरची वीज कनेक्शन तात्काळ जोडून द्या अशा सूचना भडगाव वीज वितरणचे कार्यकारी उप अभियंता योगेश पाटील यांना दिल्या तसेच तोंडगाव वस्तीसाठी गावठाण फिडरसाठी दोन दिवसात होणाऱ्या डी पी डी सी योजनेतून काम करून देण्यात येईल असे आश्वासन दिले या योजनेचे काम दोन ते तीन महिन्यात पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन आमदार किशोर पाटील यांनी वीज वितरणच्या अधिकाऱ्यांसमोर दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले आमदार किशोर पाटील व वीज वितरणचे भडगाव कार्यकारी उप अभियंता योगेश पाटील यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना लिंबू शरबत पाजून उपोषण सोडण्यात आले ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा